मित्रांनो, ही आमची संत्री आहे आणि संत्री ही झाली आहे कमीत कमी 5-6 वर्ष झालेलं आहे या संत्रीला. आणि या संत्रीमध्ये आंतरपीकसुद्धा घेता येते. आंतरपीक म्हणजे याच्यामध्ये आपण गहू घेऊ शकतो, हरभरा घेऊ शकतो आणि पण असे चिल्लर चाल्लर पिकं आहेत ते पण घेऊ शकतो. पावसाळ्यामध्ये आपण याच्यामध्ये सोयाबीन घेऊ शकतो किंवा मूग, उडीद हे पण पीक घेऊ शकतो. बाकी मोठं पीक पराठी वगैरे याच्यात घेता येत नाही. तूर वगैरे पण एक तास चालते याच्यामध्ये. तर हा आमचा संत्रा, हा मधात जो फट दिसते असा पूर्ण फट आहे मोठा, 16, 17, 18 फुटाचा फट आहे. आणि याच्यामध्ये हा जो आहे हा हरभरा पेरलेला आहे. तर हरभरा आपण बघू शकता कुठे कुठे दाट झाला, कुठे कुठे पतला झाला आहे. ट्रॅक्टरनं हरभरा पेरलेला आहे हा. तर आपण बघू शकता पूर्ण हे हरभरा पेरलेला आहे याच्यामध्ये, आळवा असा उभा हरभरा पेरलेला आहे. आणि हरभरावरती हे इथं आपण दिसते की नाही माहीत आपल्याला, हे हरभऱ्यावरती आता शिप चालू आहे. मी आपल्याला दाखवतो थोडं बोला याच्यामध्ये पाया फसत आहेत. तर आपण बघू शकता की याच्यामध्ये शिप चालू आहे हरभरा. सकाळी 5 ते 1 लाईन राहते आमच्या इकडे रोज. झूम करून दाखवू शकतो आपल्याला. तर हा हरभरा जो आहे तो रेग्युलर हरभरा नाही आपला, याला काबुली हरभरा म्हणतात. जो जाडा हरभरा येते ना दुकानामध्ये विक्रीसाठी मोठा हरभरा, तर तो काबुली पांढरा हरभरा राहते हा. ही बिजोई थोडी महाग राहते. तर ही नवीनच आपण पहिल्यांदाच ही बिजोई पेरली याच्यामध्ये. तर आता रिझल्ट बघू शेवटी की हार्वेस्टिंगला ज्यावेळेस येणार आहे त्यावेळेस कशी जळती लागते आणि काय हरभरा होतो. ठीक आहे, धन्यवाद.